मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. म्हणजेच जे नवीन नवीन अपडेट्स असतील, ज्या नवीन योजना असतील मित्रांनो, त्या योजनेबद्दल तुम्हाला माहिती भेटेल टाइम टू टाइम. मित्रांनो, आज जो व्हिडिओ टाकणार आहे मी तो असणार आहे मित्रांनो 65 वर्ष वय ज्याचं झालंय त्यांच्यावरती जे असेल 65 वर्ष वय झालंय तर त्यांना भेटणार आहे 3000 रुपये. ते कसे भेटणार आहेत, काय GR आलेला आहे ते तुम्हाला आज मी दाखवणार आहे या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ पूर्ण पाहून घ्या मित्रांनो. काय कागदपत्र लागणार आहेत, काय अर्ज कुठे करायचा आहे, या सर्व गोष्टीचे तुम्हाला इथं उत्तर भेटतील. तर मित्रांनो, आपण पाहूया काय GR आलेला आहे आणि अर्ज कुठे करायचा आहे आणि कशा प्रकारे डॉक्युमेंट्स आपल्याला सबमिट करायचे आहेत. तर मित्रांनो पाहूया GR काय आहे तो. हे बघा इथे आहे, मी झूम आउट करतो थोडंसं मित्रांनो. राज्यातील 65 वर्षे वय व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनात सामान्य स्थितीत जगण्यासाठी आणि त्यांना वयोमान परत्वे येणारे अपंगत्व, अशक्तपणा यावर उपाययोजना करण्यासाठी आवश्यक सहाय्य साधने, उपकरणे खरेदी करण्यासाठी तसेच मन स्वास्थ्य केंद्र, योगोपचार केंद्र इत्यादीद्वारे त्यांचे मानसिक स्वास्थ्य अबाधित ठेवण्यासाठी राज्यात कोणती योजना सुरू केलेली आहे मित्रांनो, ते बघा, मुख्यमंत्री वयोश्री योजना ही राबवण्यात मान्यता देण्याबाबत ही महाराष्ट्रात योजना आलेली आहे मित्रांनो. बघा हा GR आहे 6 फेब्रुवारीचा. तर यामध्ये बघा प्रस्तावना दिली त्यांनी काय नेमकं की जे 2011 आपल्या महाराष्ट्राची जनगणना झाली मित्रांनो, त्यामध्ये एकूण लोकसंख्या होती 11.24 कोटी, बरोबर. त्यापैकी सध्याच्या स्थितीमध्ये 65 वर्ष व त्यावरील अंदाजित एकूण 10 ते 12% ज्येष्ठ नागरिक जे आहेत, म्हणजेच किती 1.25 ते 1.50 कोटीपर्यंत ज्येष्ठ नागरिक आहेत मित्रांनो. तर त्या नागरिकांसाठी ही जी योजना आहे ती सुरू केलेली आहे मित्रांनो. आता बघा इथे खाली दिसतंय तुम्हाला शासन निर्णय दिलेला आहे. वर्ष वय आहे त्यांच्या हे जे अपंगत्व असतील ते जे साधने आपल्याला करायचे, खरेदी करायचे, त्यासाठी मुख्यमंत्री वयोश्री योजना राबवण्यास मंत्रिमंडळाने काय केलंय, मान्यता दिलेली आहे मित्रांनो. यानंतर खाली पाहूया की या योजनेचं नाव आहे मुख्यमंत्री वयोश्री योजना. सदर योजनेचे ध्येय व उद्दिष्ट काय आहे मित्रांनो, की जे 65 वर्ष वय असतील त्यांच्या, आता 65 वर्ष म्हणजे खूप जास्त वय झालं मित्रांनो, बरोबर. तर त्यांना जे साहित्य लागतात, एखाद्यांचं जे वेगवेगळे साहित्य असतात ते घेण्यासाठी मित्रांनो एक वेळ एक रकमी 3000 रुपये जे आहेत ते तुम्हाला डायरेक्टली बँकेत टाकले जाणार आहेत. म्हणजे जसं आपण PM किसानचे पैसे येतात आपल्याला मोदीचे 2000 रुपये किंवा त्यानंतर आपल्याला अनुदान वगैरे येतं, तसं की ते directly Aadhaar link bank account असेल त्याला येतं. त्याच प्रकारे इथे तुम्हाला DBT मध्ये काय केलं जाणार आहे, 3000 रुपये जे आहेत ते डायरेक्टली तुमच्या अकाउंटवरती टाकले जाणार आहेत. यामध्ये मित्रांनो बघा की ह्या योजनेअंतर्गत जे वृद्ध पात्र असतील त्यांच्या शारीरिक असमर्थता म्हणजे काय, चष्मा घ्यायचा आहे, त्यानंतर श्रवणयंत्र घ्यायचं आहे मित्रांनो, त्यानंतर स्टिक व्हील चेअर घ्यायचे, फोल्डिंग वॉकर घ्यायचं आहे, कमोड खुर्ची घ्यायची, नी ब्रेस घ्यायचा आहे, लंबर बेल्ट घ्यायचा आहे किंवा सर्वायवल कॉलर घ्यायचा आहे. या गोष्टीसाठी तुम्हाला हे 3000 रुपये दिले जाणार आहेत मित्रांनो. यानंतर हे जे निधी वितरण आहे मित्रांनो, राज्य शासनातर्फे 100% अर्थसहाय्य उपलब्ध करून देण्यात येईल आणि हा जो लाभ आहे मित्रांनो तो 3000च्या मर्यादित निधी वितरण करण्यात येणार आहे. आता शिबिराचे आयोजन जे करणार आहेत, कुठं करायचे, कसं करायचे वगैरे त्या गोष्टी बघा मित्रांनो. ते सार्वजनिक आरोग्य विभाग असतात, प्राथमिक आरोग्य केंद्र, उपकेंद्र किंवा उपजिल्हा रुग्णालय यांच्यामार्फत आरोग्य यंत्रणेचे जाळे राज्यात कानाकोपऱ्यात पसरलेले आहे, बरोबर. तर याच्यामध्ये माझे कुटुंब माझी जबाबदारी या अभियानांतर्गत ज्येष्ठ नागरिकांची सर्वेक्षण व स्क्रीनिंग घरोघरी जाऊन करण्यात येते. अशा प्रकारे सार्वजनिक आरोग्य विभागाच्या यंत्रणेमार्फत त्या विभागाच्या सर्वेक्षणासोबत या योजनेच्या लाभार्थ्यांची तपासणी करण्यात येईल. म्हणजे जे सर्वेक्षण होतं मित्रांनो त्यामधून या योजनेची लाभार्थ्याची जी तपासणी आहे ती करण्यात येईल मित्रांनो. यानंतर मित्रांनो लाभार्थ्याची तपासणी, प्रवास, अल्पोआहार, कार्यालयीन खर्च, पात्र लाभार्थी यांची नोंदणी, दस्तावेज हाताळणी, कागदपत्र तपासणी यांना थेट लाभ जो करण्यात येणार आहे डीबीटी मार्फत, तर त्या तसेच लाभार्थ्यास लाभ प्रमाणपत्र वाटप करण्याकरता प्रति लाभार्थी 200 रुपये अंदाजे खर्च अपेक्षित आहे. म्हणजे 200 रुपये खर्च आपल्याला प्रमाणपत्र काढण्यासाठी वगैरे येऊ शकतो. यानंतर मित्रांनो हे जे आहे योजनेची अंमलबजावणी हे सांगितलं आहे मी तुम्हाला. यानंतर याची गरज नाहीये. इथे बघा खाली, हा पात्रता काय असेल मित्रांनो, तर पात्रता बघा 65 वर्ष कधी पाहिजेत कंप्लीट, 31/12/2023, म्हणजे जे 2023 वर्ष गेलंय 31 तारीख 31 डिसेंबर 2023 तिथपर्यंत 65 वर्ष पूर्ण केलेले असतील तर तो नागरिक जो आहे तो पात्र समजण्यात येईल मित्रांनो, राईट. यानंतर त्यांच्याकडे इथे बघा व्यक्तीकडे आधार कार्ड असणे गरजेचं आहे मित्रांनो. नंतर खाली इथे बघा 2 नंबरला की लाभार्थी हा जो आहे पात्रतेसाठी जिल्हा प्राधिकरणाकडून प्रमाणपत्र किंवा BPL ration card किंवा जे खाली दिले इंदिरा गांधी चं जे पेन्शन भेटतं त्या पेन्शनमध्ये म्हणजे त्या पेन्शनचा पुरावा पण तो देऊ शकतो, बरोबर. नंतर मित्रांनो उत्पन्न मर्यादा आहे की 2 लाखाच्या आत उत्पन्न असावे लाभार्थ्याचे कौटुंबिक वार्षिक उत्पन्न. नंतर मित्रांनो जो व्यक्ती असेल त्या व्यक्तीने मागील 3 वर्षात स्थानिक स्वराज्य संस्था आणि सरकारद्वारे नियंत्रित सार्वजनिक उपक्रमासहित कोणत्याही सरकारी स्रोताकडून तसेच उपकरण विनामूल्य प्राप्त केलेले नसावे. म्हणजे याच्या अगोदर लाभ घेतलेला असेल तो लाभ तुम्हाला परत घेता येणार नाही. आणि पात्र लाभार्थ्यांच्या बँकेच्या वैयक्तिक आधार संलग्न बचत खात्यात 3000 थेट लाभ जो आहे तो प्रणालीद्वारे करण्यात येणार आहे, बरोबर. यामध्ये 30 दिवसाच्या आत जे आहे 30 दिवसाच्या आत तुम्हाला अपलोड करणे गरजेचं आहे. आणि शेवटचा आहे मित्रांनो, निवड केलेल्या जिल्ह्यात लाभार्थ्यांच्या संख्येपैकी 30% महिला असतील. आणि कागदपत्र काय बघा इथे व्यवस्थित पाहून घ्या. आधार कार्ड किंवा मतदान लागेल, बँकची पासबुक झेरॉक्स लागेल, पासपोर्ट आकाराचे 2 फोटो लागतील, एक स्वयं घोषणापत्र असेल ते लागेल आणि जे शासनाने ओळखपत्र पटवण्यासाठी जे कागदपत्र दिलेत ते कागदपत्र तुम्हाला लागतील. आता सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, खूप सारे जण बोलतात की योजना चालू झाली आहे वगैरे, तर ही योजना आणखी चालू झालेली नाहीये, फक्त GR आलेला आहे. ही योजना जेव्हा चालू होईल, कधी चालू होईल, जेव्हा पोर्टल तयार होईल मित्रांनो. तर राष्ट्रीय वयोश्री योजनेच्या धर्तीवर सदर योजनेचे नवीन स्वतंत्र पोर्टल महाराष्ट्र माहिती तंत्रज्ञान महामंडळाकडून विकसित करण्यात येईल. म्हणजे जेव्हा पोर्टल येईल मित्रांनो, ते पोर्टल आल्यानंतर आपण तो फॉर्म भरू शकतो. तर मित्रांनो व्हिडिओ पाहून ठेवा प्रॉपर, तुम्हाला पोर्टल आल्यानंतर माहिती कळलंच. पुढचा व्हिडिओ पण मी टाकणारच आहे पोर्टल आल्यानंतर. तर व्यवस्थित माहिती पाहून घ्या, काय काय लागेल वगैरे त्या सर्व गोष्टी पाहून घ्या. आणि हा जो 3000 खर्च आहे तो तुमच्या अकाउंटवरती तुम्हाला भेटून जाईल जर तुमचं 65 वर्ष वय आहे तर. धन्यवाद मित्रांनो.